नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मजबूत हाडे निरोगी आणि सक्रिय जीवनशैलीचा पाया बनवतात, आपल्या शरीराच्या संरचनेला आधार देतात आणि महत्त्वाच्या अवयवांचे संरक्षण करतात. तथापि जसजसे आपले वय वाढते तसतसे आपल्या हाडांची घनता नैसर्गिकरित्या हळूहळू कमी होते, ज्यामुळे त्यांना फ्रॅक्चर आणि तुटण्याची अधिक शक्यता असते. हाडांचा कमकुवतपणा किंवा ऑस्टियोपोरोसिस ही एक सामान्य स्थिती आहे ज्यामुळे हाडांचे वस्तुमान कमी होते आणि संरचनात्मक अखंडतेत बदल होतो. स्त्रियांसाठी हाडांचे आरोग्य विशेष महत्त्वाचे आहे कारण रजोनिवृत्तीनंतर महिलांना हाडांची झीज होण्याचा धोका जास्त असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये कमकुवत हाडांची 7 लक्षणे पाहूया ज्याकडे आपण अजिबात दुर्लक्ष करू नये. पहिले लक्षण आहे वारंवार फ्रॅक्चर. कमकुवत हाडांच्या सर्वात स्पष्ट लक्षणांपैकी एक म्हणजे बहुतेकदा किरकोळ जखम किंवा पडल्यामुळे वारंवार फ्रॅक्चर होणे. कमकुवत हाडे असलेल्या लोकांना अधिक सहजपणे फ्रॅक्चर होऊ शकते आणि या जखमांना बरे होण्यासाठी अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागतो. तुमच्या शरीरात फ्रॅक्चरची वाढलेली संवेदनशीलता तुम्हाला दिसल्यास कारण निश्चित करण्यासाठी वैद्यकीय मूल्यमापन करणे आवश्यक आहे. दुसरे लक्षण आहे उंची कमी होणे. कालांतराने उंची कमी होणे हे कमकुवत हाडांचे लक्षण असू शकते. हाडांची घनता कमी झाल्यामुळे मणक्याला जोडलेली लहान हाडे आकुंचन पावतात, ज्यामुळे उंची कमी होते. जर तुम्हाला असे आढळून आले की तुम्ही उंचीने लहान होत आहात किंवा तुमच्या आसनात बदल होत आहे, तर तुमच्या हाडांच्या आरोग्याचे मूल्यांकन करण्यासाठी एखाद्या व्यावसायिकाचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तिसरे लक्षण आहे पाठदुखी. सतत पाठदुखी, विशेषतः मधल्या किंवा खालच्या पाठीत दुखणे कमकुवत हाडांची चेतावणी चिन्ह असू शकतात. मेरुदंड म्हणजेच पाठीच्या हाडांची ताकद हरवल्यामुळे पाठीचा कणा फ्रॅक्चर होऊ शकतो. परिणामी तीव्र वेदना आणि मर्यादित हालचाल होऊ शकते. वेदनांचे कारण ओळखणे आणि त्यावर त्वरित उपाय केल्याने पुढील गुंतागुंत टाळण्यास मदत होऊ शकते. चौथं लक्षण आहे ठिसूळ नखे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तुमच्या नखांचे आरोग्य तुमच्या हाडांच्या आरोग्याविषयी माहिती देऊ शकते. कमकुवत आणि ठिसूळ नखे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी सारख्या आवश्यक खनिजांची कमतरता दर्शवू शकतात, जे हाडांच्या मजबूतीसाठी महत्त्वपूर्ण असते. आपल्या नखांच्या स्थितीकडे लक्ष देऊन आपल्या हाडांच्या आरोग्यावर परिणाम करू शकणाऱ्या पौष्टिक गुणांच्या कमतरतेकडे लक्ष देण्यास स्वतःला प्रेरित करा. पाचवं लक्षण आहे हिरड्या आकुंचन पावणे. ज्याप्रमाणे शरीरातील इतर भागांची हाडे कमकुवत होऊ शकतात, त्याचप्रमाणे जबड्याचे हाडही कमकुवत होऊ शकते. हिरड्यांची ताकद कमी होणे किंवा मोकळे दात येणे हे कमकुवत जबड्यांचे लक्षण असू शकते. हे पिरिओडॉन्टल रोग किंवा जबड्यातील हाडांची घनता कमी झाल्यामुळे होऊ शकते. दातांची स्वच्छता राखणे आणि दातांच्या कोणत्याही समस्यांचे त्वरित निराकरण केल्याने जबड्याच्या हाडांचे आरोग्य राखण्यास मदत होऊ शकते.
सहावं लक्षण आहे खराब मुद्रा. जर तुम्हाला कुबड काढून बसणे किंवा चांगली मुद्रा राखण्यात अडचण येत असेल तर ते कमकुवत हाडांशी जोडलेले असू शकते. कमकुवत हाडे मणक्याच्या संरचनेवर परिणाम करू शकतात, ज्यामुळे आसनात बदल होतो आणि फ्रॅक्चर आणि पाठीच्या विकृतीचा धोका वाढतो. अंतर्गत शक्ती आणि हाडांची ताकद वाढवणारा व्यायाम केल्याने तुमच्या हाडांवरचा ताण कमी होण्यास मदत होते. आणि सातवं आणि शेवटचं लक्षण आहे पकडण्याची शक्ती कमी होणे. वस्तू पकडण्याची शक्ती कमी होणे हे हात आणि मनगटाची हाडे कमकुवत होण्याचे सूक्ष्म लक्षण असू शकते. हे वृद्धत्व आणि स्नायू कमकुवतपणा यासारख्या विविध घटकांना कारणीभूत असले तरी हाडांच्या आरोग्यास संभाव्य योगदान म्हणून विचारात घेणे महत्त्वाचे आहे. हात आणि मनगटाची ताकद वाढवणारे व्यायाम या अंगांमधील हाडांची घनता राखण्यास मदत करू शकतात. तर मित्रांनो, हाडांचे आरोग्य राखण्यासाठी आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या संभाव्य गुंतागुंत टाळण्यासाठी ही चिन्हे ओळखणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये नमूद केलेली कोणतीही लक्षणे आढळल्यास किंवा तुमच्या हाडांच्या आरोग्याबद्दल काळजी वाटत असल्यास मूल्यांकन आणि योग्य मार्गदर्शनासाठी डॉक्टरांशी बोला. नियमित वजन उचलण्याचा व्यायाम करणे, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी समृद्ध संतुलित आहार राखणे आणि धूम्रपान आणि जास्त मद्यपान यासारख्या अस्वास्थ्यकर सवयी टाळणे या सर्व गोष्टी आयुष्यभर मजबूत आणि निरोगी हाडे राखण्यास हातभार लावू शकतात. लक्षात ठेवा, संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी हाडांचे आरोग्य आवश्यक आहे आणि त्याकडे कधीही दुर्लक्ष करू नये. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep watching. Thank you.